नमस्कार, हाय, मी Snehlata Dhandore, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
हाय
हे बघा सार्थक आणि आदिती, आज मुलांचा माझ्या रिझल्ट लागलाय.
गाईज, आम्ही खूप खुश आहे की आमच्या एवढे चांगल्या मार्काने आम्ही पास झालेलो आहोत.
छान मार्क आणले, एक्सलंट आणले. हां, हे बघा आदिती काय म्हणते, बोल.
गाईज, तुम्हाला वाटत असेल की आम्ही रील्स काढतो इंस्टावर किंवा यूट्यूबवर पण रील्स काढतो, असं काय नाही. तुम्हाला खूपच लक्ष आहे, कारण की जेव्हा आमचा पेपर असतो तेव्हा आम्ही कवाच व्हिडिओ काढत नाही.
अभ्यासात पण लक्ष आहे तेवढं मुलांचं.
काढला तर जेव्हा आमचा अभ्यास होतो तेव्हा काढतो.
अभ्यासात पण आम्ही एक्सलंट आणले. बघा, तुम्ही बघू शकता.
गाईज, माझे टीचर,
आदितीचा रिझल्ट, हा सार्थक आहे, ह्या सार्थकचा रिझल्ट बघा.
व्हिडिओ बघा माझा.
गाईज, म्हणजे आम्ही एवढा खुश होतो. आणि आम्हाला जेव्हा माझे पप्पा होते ना, त्यांनी माझ्या संग एक जोक केलता आणि मला बोलले की दोघांना गुड आले, आणि मी एवढी रडत होती, एवढी रडत होती, भैया एवढा अभ्यास केला आणि गुड कसं आलं? परत आले होते दोघांना पण एक्सलंट आले आणि आम्ही दोघं शॉक.
छान
ओ my God. Guys, आता आम्हाला ह्याच्या एवढंच नाही तर ह्याची पार्टी पण भेटलेली. आम्ही हॉटेलमध्ये गेलतो, चायनीज वगैरे मस्तपैकी मज्जा केली.
आणि जेव्हा आमचे पप्पा आले ते ना पेढे घेऊन आलते.
हा,
केक कापला आम्ही.
हा, पेढे, केक.
रसगुल्ला
आणि
आणि केक पण आम्ही दोघांनी कापला केक, कारण की चांगले मार्क आले म्हणून. आणि एवढंच आहे की
आता आदिती तू कितवीला गेलीस?
आता मी गेले पाचवीला.
आणि मी गेलोय आठवीला.
सार्थक तू
आता अभ्यास तर हार्ड होणारच आहे, पण तुम्हाला रेग्युलर त्याला हा ते
रेग्युलर.
लेबरर.
हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तुम्हाला वाटत असेल आम्ही आता पाचवी आठवीला गेलोय म्हणून व्हिडिओ काढायचं बंद करणार, तर असं नाही आहे. तुम्हाला आमच्या चॅनलवर रोज एक एक व्हिडिओ बघायला भेटणार. आता मी एक व्हिडिओ टाकलाय जो की आता सगळे पेपर संपलेत म्हणून आम्ही दोघं खाली खेळायला गेलतो ना, तर मग मी वर आलती, मला ताण लागलेली. मग मम्मीने एक काढ ग व्हिडिओ, एक काढ. मग मी झापूक झुपूक एक व्हिडिओ काढलेला आहे शॉर्ट, तो बघूया तुम्ही.
तो काय म्हणतो सार्थक, तो आता आला बॅट बॉल खेळून,
आणि आता आम्ही बॅट बॉल खेळून आलोय आणि मग मी हा आता जेवणार आणि झोपणार.
आता जेवणार आणि आता
आणि गाईज, आता आम्ही एवढंच नाही तर आम्हाला ह्या एवढ्या आमच्या दोघांच्या रिझल्टच्या टीचरनी आम्हाला खूप शाबाशी दिली आणि आम्हाला बोलले की मी पाचवीला जाईल आणि माझा जेव्हा आठवीला जाईल तेव्हा असंच करत राहा.
एवढं बोलून
तर आजचा व्हिडिओ इथंच आम्ही संपवतोय.
असं डॉक्टर बाबासाहेबांनी शिकत राहायचं, अभ्यास करत राहायचं.
आणि आम्ही हेच डोक्यात ठेवतो, कुठल्या पण टीचरनी आम्हाला विचारलं.
आता तो न्यूज मध्ये कोण ते?
न्यूज मध्ये एक पोरगा आलेला आहे, जो ना बकरी हा, मेंढ्यांना न्यायचा.
मेंढ्या.
त्याचं नाव बिरदेव होतं आणि त्याला ना तो IPS बनला.
तो आहे ना मेंढ्या चारायला गेलता आणि नंतर त्याच्या एका फ्रेंडनी त्याला फोन करून सांगितलं की तू IPS झालाय आणि त्याच्या डोळ्यात ना बोलतात ना आनंद आनंद अश्रू आले आणि नंतर त्यांच्या मम्मी पप्पांनी त्याला हा त्यांच्या हे
आनंद अश्रू. आनंद अश्रू. खूप आनंद झाला.
त्याचा सत्कार केला त्याने.
स्वागत केलं. हा, तर आता एवढंच की जसं तो शिकला तसंच आम्ही पण शिकू. आणि आमचं असं नाही की IPS बनायचं, IAS बनायचं, आम्ही असं डोक्यात काहीच ठेवलं नाही. आम्ही एवढंच ठेवलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवढे शिकले तेवढंच आम्ही शिकणार.
शिकत राहायचं. शिकत राहायचं.
हा, शिकत राहायचं. म्हणजे आता तुम्ही एकदा हॉबी टाईप केली, आता समजा एका मुलीनी बोलला की मी पोलीस बनणार आहे आणि ती पुढं जाऊन काही दुसरंच बनली तर माणसं हसतीलच की बापरे, हिनी काय बोललेलं, आता काय झाली आहे. म्हणून एवढंच बोलते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवढे शिकले तेवढेच शिकत राहा. तर आता आम्ही आमचं बोलणं इथंच संपवतोय. बाय.
बाय.
बाय. व्हिडिओ आवडला असल्यास
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.
धन्यवाद.